किती मोठं डोंगर आमच्यावर देवानं टाकलंय. कसं बाहेर निघायचं आता ह्यातनं? एक आधार तर गेलता, पण ती दुसरा आधार मोठा होता ती सुद्धा नेला. लय मोठा आधार होता आम्हाला मामा, सांगायला, शिकवायला, बोलायला. अचानक माणूस म्हणतं घरी आल्यावर काय कळत नाही, पण दवाखान्यात जाऊन जर अटॅक येत असेल तर किती अवघड आहे. अशात माणूस म्हणतं दवाखान्यात गेल्यावर आशा असती, काय नसते. येडी समजूत आहे आपली. एवढा मोठा दगा दिलाय सांगून उपयोग नाही. एवढा मोठा देवानं आम्हाला दगा दिला, कसं बाहेर निघायचं ते ह्यात? पण चार महिन्यात दोघं, चारच महिने झालं आत्याला जाऊन. मग आम्हाला कुठं काय सुद्धा झालं नव्हतं, त्यांना कशाचा त्रास नव्हता, काय शुगर बीपी तसलं तर काय सुद्धा नव्हतं. तसल्या माणसाला जर अटॅक येत असेल तर कसं करायचं? माणूस म्हणतो दवाखान्यात गेल्यावर भ्या नसतं, लवकरात लवकर दवाखान्यात जायला पाहिजे. घरनं जाताना पण नको म्हणत होतो. दवाखान्यात जायच्या आधी दिवशी मासं ही आणाय आणलं होतं. मी तुम्हाला ती व्हिडिओ पण टाकला होता, तुम्ही बघितला असेल सगळे. स्वतः मामाने मासं घ्यायला लावलं होतं ह्यांना. मामांनी खरं आम्हाला सोडून जायला नको, लय मोठा आधार होता मामाचा. कोण नसतंय कुणाचं, आपलं ते आपलं असतं. भलं ते भांडू द्या, बोलू द्या, खवळू द्या, काय पण म्हणू द्या, आपलं ते आपलं असतं. मामा असं अचानक गेले तर सगळे अशी नुसती हेडेगत करते. ह्याने तर नुसतं असं म्हणजे त्या दिवशी संग होतं, काहीच कळना त्यांना. दोघं जण गेलेलं भाऊ भाऊ, काहीच कळना असं अचानक कसं झालं. मी जुती इथं दोन लेकरं, तिकडून फोन आला असं असं झालं. कुठं वरडू, काय करू, कुणाला हाक मारू, काय काय कळना. खरं असं होऊ नये कोणासंग सुद्धा. फक्त चक्कर आली म्हणून नाव झाले. चक्करनं जर माणूस जात असेल तर किती अवघड आहे.
हे मामाने खरं लय वाईट केलं मामाने आमच्या संग. जायला नको होतं मामाने सोडून शिका. लय मोठा आदर होता मामाचा. लय वाईट वाटतंय. पण आपण जर असं येड्यागत केलं, ही सगळी बसते ती बोलत नाही ती, असं कसं झालं? मस्त म्हणते ती झालं, आजूबाजूची पै पाहुणी झालं चांगलं झालं. कशात चांगलं झालं आणि कशानं चांगलं? माणसातनं माणूस निघून गेला, आज लेकरं वनवाशी झाली त्याची चार, कशानं चांगलं झालं? हं? एवढं ल्याक संग डॉक्टर जवळ काय नाही व पैसा माणूस म्हणतो गरीब, खरं गरिबी नसू नये. जवाच्या तवा माणसाला काय झाल्यावर दवाखान्यापर्यंत जायची तर त्या माणसाची परिस्थिती असावी. तरी लक्ष लगेच. तर खरं सांगायचं म्हणजे त्या दिवशी कसं कसं नेलं कसं कसं नाही आमच्या आम्हाला माहीत आहे. पण आम्ही नेलं तिथपर्यंत आमच्या हाताला यश आलं नाही. इथनं सांगलीला गेलं, सांगली सांगलीत कुठं ती दवाखाना आहे, त्या दवाखान्याचं नाव काय मला एवढं माहीत नाही, मी विचारलं पण नाही. ॲडमिट करून घेतलं, बोललं ह्यांना, इकडे म्हणलं सगळ्यांवर ध्यान ठेवू. ह्यां मग ह्यांनी म्हणायला लागलं, दादा तुम्ही असं का म्हणताय सगळ्यांवर ध्यान ठेवू? तर त्यांची वड एकच, सगळ्यांवर ध्यान ठेवतो म्हणायचं. म्हणजे त्यांना असं आतनं कळून आलं काही माहीत नाही. मग ह्यांना माह्या म्हणत होतं, म्हणजे मामा माह्या म्हणायचं. त्यांना लय म्हणजे असं कसं तर घाम ह्या आला, त्रास व्हायला लागला. दादा काय होतंय काय होतंय दादा सांगा, माझ्या घरावर ध्यान ठेव, नुसतं बोललं, पोरांवर लक्ष ठेव. गप झालं. मग वरडते येतंय, डॉक्टरांनी बोलवत येतंय, चोळते येतंय. तोपर्यंत मामा गार पूर्ण पडलं होतं. फक्त घरी एक चक्कर आलती, एक चक्करीनं मामा गेल्यात. लय मोठा आधार होता मामाचा. मी हाक जर मारली चाक्याला मामा म्हणून औ म्हणणार, मामा चाक औ आलू. मला कधी बुकरात हाक मारली नाही, काय नाही.
उन्हाचा चहा करते वरायचं पिती तू, उर खाली होती, सारखा चहा पित जाऊ नको, सारखं असं सांगायचं. जेवण करत नाही कोण आहे आता सांगायला? आपलं जर गेलं तर आता आपल्याला कोण आहे सांगायला? विचार केला तर वाईट वाटतंय. प्रत्येक जण आपण जाणारच आहे. जन्माला जे आलंय ते एक दिवस जाणार आहे. पण त्याला वेळ टायमिंग काय आहे का? आत्या गेलत्या काय वाटत नव्हतं, कारण की मामा आमच्यात होतं. मामा चांगलं वाईट सांगत होतं. चौथ्या मासिका दिवशी मामा गेले तर चार महिन्यात दोघं हाय का नाही झाले. चार महिन्यात. आत्या तशा तीन वर्ष एका जागेला तर होत्या. मामाला काय नव्हतं, काय सुद्धा नव्हतं मामाचं. काय आता कोण असतं कोणाचं, कोण नसतंय कोणाचं आता. जिकडं तिकडं आता फांगल्यागत होणार. कोण कोणाचा विचार करणार नाही, कोण कोणाला माया लावणार नाही. म्हणून आधीच लेकाला सांगितलंय, ध्यान ठेव घरावर, सगळ्यावर, दोन्ही पोरांवर ध्यान ठेव. तू तू शहाणा आहे. चुटका लावून गेलं जीवाला. दाद्याला म्हणत होतं मा असं व्हायचं आठ दिवसात, शाळा शिक, तुझ्या पायावर उभा राहा, तुला रानातलं काम होत नाही, आपल्याला जमीन नाही, शाळा शिक. काही असं वयच होतं म्हणून सांगत होतं, का माहिती आपल्याला. खरंच मला तर आता कोण नाही.